Panvel navi mumbai की ताजा खबरें जानने के लिए panvel fast को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
पनवेल तालुक्यातील भंगारपाडा ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घातलाय. सिडकोकडून योग्य मोबदला मिळाला नाही, तसेच अनेक वर्षांपासूनचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीत मतदान न करण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामस्थांनी एकमतानं ठराव करून हा निर्णय घेतलाय.
सदरू नदी नदीचा आज कायापालट कसा झाला आहे बघा. याच्यामध्ये अ, पाण्याचा रंग काळा झालेला आहे, सगळं घ- घाण पाणी याच्यात आलेलं आहे. याच्यात आम्ही पूर्वी अ, सिडकोचं विकासाची कामं चालू होण्यापूर्वी आम्ही इथे उदरनिर्वाहाचा साधन म्हणून एक आम्ही सा याच्यात करत होतो. आज इथे तुम्हाला मच्छीसुद्धा दिसत नाही. इथे फक्त गवत, काळा पाणी आणि घाण कचरा सगळा इथला. त्याचं घाणीचं सुद्धा साफसफाई सिडको करत नाही. इथलं ह्या पा नदीतल्या पुराचं पाणी आमच्या गावात शिरतो. गावात शिरून गा ग- बरेचसे घरांचं नुकसान पण होतो, अं, बरेचसे लोकांचं नुकसान होतो. पण कधी अं, सिडको किंवा अधिकारी येऊन अं, नुकसान भरपाईचं तर सोडा, पंचनामासुद्धा करत नाही आमच्या गावाचं.
नमस्कार, मी भंगारपाडा गावातील रहिवासी आहे रामदास एकनाथ कटेकर. आज या सिडकोच्या अ, अ, भरावाच्या दिशेने चार तिन्ही बाजूनी गावाच्या जवळजवळ दहा पंधरा फूट अ, भरावाची लेवल केली आणि त्या जवळजवळ फर्स्ट ते दहा फूट गाव खाली, गावा जमिनीपासून गाव खाली राहिलं आहे आणि येणारा पुराचा पाणी हा पूर्ण गावात शिरतोय आणि त्याची त्यासाठी सिडकोनी काही उपाययोजना केलेली नाही आणि त्याच्या उत्तरात आम्ही मतदान येणाऱ्या महा लोकसभा निवडणुकीत अ, मतदान न करण्याचा हा पूर्ण गावांनी एकजुटीने निश्चित केलेला आहे.
किती अ, स- लोकसंख्या आहे गावाची?
गावाजवळजवळ सातशे लोकसंख्या, मतदार सातशे आहेत, लोकसंख्या जवळ हजाराच्या हां एवढ्या परत जाईल ती.
सातशे मतदान, सातशे मतदान, सातशे आठशे मतदान आहे. बारा तेराशे, बारा तेराशे.
कधी करण्यात आला हा निर्णय, कधी घेण्यात आला?
वी
वीस तारखेला शनिवारी रात्री शनिवारी रात्री गावाची मीटिंग झाली आणि त्या म- गावाच्या मीटिंगमध्ये एक मताने निर्णय घेण्यात आला की आम्ही मतदान करणार नाही म्हणून.
मतदान न
कारण आम्ही जवळजवळ आज अ, एक ते सात आठ वर्ष आम्ही याचा पाठपुरावा करतो. एकसुद्धा कुठला ऑफिसर येऊन बघत नाही. एक एखाद दुसऱ्या गोष्टी जर सोडल्या तर. आता सा- त्या दिवशी आम्ही डी सी पी साहेबांच्या अंडरमध्ये मीटिंग झाली अ, तिथे ऑफिसला. तिथे आम्ही सगळीकडे पत्रव्यवहार त्या चार दिवसापूर्वी आम्ही केला होता. प्रत्येक ऑफिसर आम्हाला सांगतो तुमचे पत्रव्यवहार व्यवहाराची आम्ही कॉपी द्या. कॉपी द्या म्हणजे काय, चार दिवसापूर्वी, पाच दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी तुम्हाला जर पत्रव्यवहार केला आहे, कमीत कमी तो पे- पत्रसुद्धा तुमच्या हाताला लागत नाही. तुम्ही त्याचं अं, बघायला सुद्धा तुम्हाला वेळ नसतो, तो केराचे टोपले तुम्ही टाकता.
परत कुठ कुठल्याही प्रकारचा.
म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे या या विषयाचा आम्हाला उद्रेक आला, याचा राग आला, म्हणून आम्ही गाववाल्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा आम्ही निर्णय घेतला, म्हणजे मतदान न करण्याचा निर्णय घेतला.
मी नारायणराव गोसावी, भंगारपाडा गावचा रहिवासी. या नाल्यापासून आम्हाला खूप त्रास होते. दिवसभर मच्छर आणि किडे किड्यांचा त्रास होतो. नाल्याची साफसफाई वगैरे केलेली नाही. कुठल्याही गोष्ट वेळेवर करत नाही. आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा नाल्याची साफसफाई वगैरे केलेली नाही. आम्हाला त्रास होतो यापासून, नाल्यापासून.
आज बघितलं तर भंगारपाड्यामध्ये असं काही ठोस निर्णय नाही. त्यामुळं सर्व गावकरी एकत्र बसून असा निर्णय घेतला आहे की आज खासदारकी जी लागलेली आहे त्या खासदारकीमध्ये कुठल्याही खासदारला आम्ही वोट करणार नाही, अशी शंभर टक्के भूमिका भंगारपाडा ग्रामस्थ मंडळाने घेतलेली आहे. आणि आज बघितलं तर कुठलाही अधिकारी, कुठलाही उमेदवार आमच्या गावामध्ये येत नाही आणि कुठलाही सदस्य किंवा आमचा जो मतदार सदस्य आहे तोही त्यांच्याबरोबर कुठल्याही रॅलीला, कुठल्याही गाव पातळीवर फिरत नाही आणि इथून परत फिरणार नाही. या काय ज्या काय सर्व सुविधा आहेत किंवा काही मोबदला देण्याच्या सुविधा किंवा बैठी काय कार्यक्रम ठेवण्याच्या सुविधा ज्या काय ठरल्या होत्या त्या त्याही द्याव्यात. आणि इथपर जर आमच्या कुठलाही माणूस येत असेल तर भंगारपाडा गावाच्या मंदिरामध्ये येऊन त्यांनी जाहीर करावं का तुमचं जे काय राहिलेलं जे काय सिडकोचा विषय किंवा दुसरा काय विषय असेल आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, अशी जर भूमिका असेल तर आम्ही निर्णय जो आजपर्यंत घेतलेला आहे त्या निर्णयामध्ये ठाम आहोत की वोटिंग कुठलाही सदस्य आमच्या गावातला करणारही नाही.